महाराज, तुम्ही एवढे मोठे ग्रुपवर टाकलं, त्या प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुमचंच नाव आले आणि तुम्ही आज कशाला आला इकडे?
अरे वागा, तू म्हणलास ना मी नव्हतो म्हणून. होय.
दोन्ही मी गेले.
अरे मी होतो, सगळ्याच्या आधी मीच होतो म्हणलो तुला.
कोणची पोरगी?
अरे, तिची पोरगी होती ना मेले ती मधली, तिच्या बारक्या भावाचं कीर्तन होतं.
जीवन. हो तर माहित आहे, मग ती इथंच मिळते की नव्हती ते काकत घेऊन गेले ते.
अरे हल्लू आली. हल्लू आली कशाने म्हणले, तिचे पाय मोडले होते, तिचे पाय हल्ल्याला मोडले.
हा.
कीर्तनवाला महाराज मध्येच होता का?
नाही, महाराज पुढे गेलते.
महाराज बारकी होती छोटीशी.
ती मेली आता पोरगी, तिचा भाऊच होता.
तुला एवढं आपल्या
महाराज तुला एवढा.
उभं नाही शिकला म्हणून. आणि हे आहे का चालेल?
काय महाराज, महाराज कुठला आहे?
अरे मी लाईट चालू आहे की बॉस.
चावी आहे की मध्ये?
हा अण्णा इथे का बघा.
वा वा, मध्ये तर बघूच वाटत नाही गाडी.
दिलीप.
ते धान्य जे होतं का हे खाल्लं गेलं.
अरे इथला वाचला माणूस. हा, इथला आणि ते बाळा पुढे फक्त नाही नाही ऐक.
ते असंच असते रे.
काय महागावची गाडी आहे त्या अपुक्याची, त्या गाडीला उभा राहिल्या ठोकलंय तेव्हा चार पाच गेली तर. हा, इथं जागेवर दोन तीन गेली, त्यांनी दवाखान्यात एक गेलं म्हणून. सगळे महागावचे इथं नाही काय चालली तर आधाडा जोरात बसला हो. काय झालं तर फेल झाला असेल. याचं टायर वाकड काय धडाक्यानं झालंय का कशानं झालं?
काय नाही त्याच्या आधी कोंबडा गेला नाही हो.
ही गाडी दुपारी 4 वाजता 5 वाजता बंद आहे गाडी.
अरे मग हे कोवळा गेल्यामुळे हे थांबलंय.
हा, गाडी ही गेली आहे.
काय मागले टायर वाकडे झालेत का,
कोंबडा गेला आणि टायरावर पडला, मागून गाडी यायली त्याच्या.
त्याच्यामुळे हे उभं राहिले. ते ट्रक आहे, ट्रकच आहे हेच.
गाड्याची दशा खूप भयंकर दशा झाली आहे गाडीची, बेकार दशा झाली आहे.
त्या गाडीत ड्रायव्हर वाचला, त्यानं साईड एक साईड हल्ल्या सगळी. ही अशीच गाडी आहे 5 वाजल्यापासून. त्याला दिसच ना काही, काय ना काय पळून गेला असेल कसा थांबत. गाडी चेक करू काहीच काहीच नाही लावायला.
इंडिकेटरच नाही त्याच्या गाडीला.
तर इंडिकेटर मोडले काय.
ए इंडिकेटर त्या ट्रकवाल्या लावलंच नाही. ए कार नीट काढा.
हा, फक्त मावशी घ्या उचलून, मावशी घ्या उचलून, बरोबर. मावशीला घ्या ते. ए थांबा थांबा, लेकरू सगळं माव. ए थांब थांब, मावशीला थांबा. ए अरे थांबा थांब, कोण आहे ते? ए शीट आहे ते, शीट गाडी शीट घ्या, घ्या वाढ घ्या, घ्या लगेच घ्या. ए थांब रे बरं. ए पुढे तिथं आहे ते, लेकरू आहे ते, लेकरू आहे ते, लेकरू आहे.